नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर अं, विषय काय माहिती आहे का मित्रांनो, आज आपण केमिकल बर्निंग म्हणजे थोडक्यात अं, केळी ज्यावेळेस आपण एक्सपोर्टसाठी पिकवतो त्यावेळेस सगळ्यात मेन प्रॉब्लेम जो आहे तो काय येतो माहिती आहे का मित्रांनो, की आपल्या मालावरती केमिकल बर्निंग यायचं चान्सेस असतात. आता ज्या जर केमिकल बर्निंग आलं तर तो माल कसल्याच एक्सपोर्टला चालत नाही हा. आणि लोकलचं रेट तर तुम्हाला माहितीच आहे, एक रुपया दोन रुपये रेट चालू आहेत. तर विषय काय आहे की केमिकल बर्निंग येण्याची मुख्य मेन तीन कारणं आहेत मित्रांनो, ते तुम्हाला सिस्टीममध्ये सांगतो. काय माहिती आहे का, ज्या वेळेस आपण ह्या गडावरती वादीवरती फवारणी घेतो, आता ही बिगड म्हणजे थोडक्यात फाण्या जरी कमी असले त्याला तरी त्याला वादा भरपूर आहे. तर वा अं, वादीवरती फवारणी स्प्रे घेतो त्यावेळेस कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, अं, औषधाचं जे प्रमाण आहे का ती मिलीमध्ये हुकल्या जातं. म्हणजे मिलीमध्ये हुकल्या जातं म्हणजे कसं की आपण जर का ह्या वादीसाठी फवारणी घेत असलो आणि अर्ध्या मिलीचं प्रमाण जर असलं, समजा एक मिलीचं प्रमाण असलं, तर आपला अठरा लिटरचा पंप असतो ना, आपण त्यात वीस मिली औषध टाकतो. मग त्यात काय होतं की औषधाचं प्रमाण आहे तो जास्त प्रमाणात गेलं का तर केमिकल बर्निंग येऊ शकतं. हा झाला पहिला मेन मुद्दा. आता दुसरा पॉईंट तुम्हाला सांगतो, ह्याच्यात पॉईंट आहेत सगळं. <clears throat> तर दुसरा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण गडाची फवारणी घेतो त्यावेळेस जर का आपण गरजेपेक्षा जास्त म्हणजे आपण आंघोळ करतो असा जर गड भिजवला तरी बी केमिकल बर्निंग येतं मित्रांनो. म्हणजे स्प्रे घेताना हलका स्प्रे, <clears throat> हलका म्हणजे अत्यंत असं धूर बसला पाहिजे त्याच्यावरती, धूर तुषार बसलं पाहिजे, म्हणजे मालावरती असं नुसतं नॉर्मल तुषार बसलं पाहिजे, अशा लेवलचा स्प्रे घ्यायचा. हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा केमिकल बर्निंग घ्यायचा. तुम्ही स्प्रे व्यवस्थित घेतलाय, तुम्ही औषधाचं प्रमाण एकदम मापात घेतलंय, पण तरी बी एक अजून गोष्ट आहे, त्या गोष्टीने तुमच्या मालावरती केमिकल बर्निंग येते. आता तिसरी गोष्ट काय माहिती आहे का, जर तुम्ही स्प्रे घेतला आणि स्प्रे घेऊन एक म्हणजे तास ते अर्ध्या पंधरा ते वीस मिनिटाच्या आत जर पाऊस आला आणि तुमचं जर गड भिजलं तर तुमच्या मालावर केमिकल बर्निंग घेणार. ह्या आहेत सगळ्या मेन गोष्टी मित्रांनो, तीन तुमच्या मालावरती केमिकल बर्निंग येण्याच्या. तर सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, स्प्रे घ्यायच्या अगोदर <clears throat> वातावरण कसं आहे बघायचं, एक आपल्या फवारणीनंतर तासभर तरी पाऊस आला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, स्प्रे घेताना हलका स्प्रे घ्यायचा, सांगितलं तसा तुषार लेवल. आणि तिसरी गोष्ट, प्रमाण एखादा मिली कमी घ्यायचं पण जास्त घ्यायचं नाही. पंप जर वीस लिटरचा असला ना, अठरा एकोणीस एम एल घ्या तरी चालतंय, पण प्रमाण जास्त घ्यायचं नाही. आणि असं केल्यावर जरी तुमच्या मालावर केमिकल बर्निंग आलं तर मग मला फोन करून सांगा, मग बघ कसं येतंय केमिकल बर्निंग, येऊच शकत नाही. ह्या तीन गोष्टी पाळा, तुमच्या मालावरती बर्निंग येणार नाही आणि तुमचा माल एक्सपोर्टला जाणार, कुठल्याही प्रकारचा डाग येणार नाहीत मालावरती. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला बघत असला तर फॉलो करा.